नमस्कार, Rewatirecipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण दुधीची बर्फी कशी बनवतात ती पाहणार आहोत. त्याच्यासाठी मी एवढी दुधी घेतली होती, छोटीशी दुधी घेतली आहे, त्याचा त्याचे साला काढून घेतलेले मी. इथे मी दुधी किसून घेतलेली आहे आणि पाण्यामध्ये बुडवून ठेवलेली आहे, नाहीतर ती काळपट पडते. आता याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आपल्याला. जितकं जास्ती पाणी काढू तितकं चांगलं होतं. घट्ट दाबून दाबून पाणी काढून घ्यायचं आहे. इथे कढईमध्ये मी एक चमचाभर तूप घातलेलं आहे. आता कपाने पाहिलं तर आपली एक कपभर दुधी आहे. आता आपण हे तुपामध्ये सोडूया. लागली सोडायची, नाही तर ही काळी पडते. तुपामध्ये आपण परतून घेणार आहे. आता दोन ते तीन मिनिट आपण छान परतून घेतलेलं आहे. त्याच्यातलं पाणी निघून गेलेलं आहे. आता इथे मी एक कपहून जास्ती दूध घालते. तुमच्याकडे जसं असेल तसं घातलं तरी चालेल, कमी जास्त थोडं झालं तरी चालतं. आता याला दुधामध्ये छान शिजवू देऊया आपण. ह्याच्यात मावा टाकला तरी चालतो, पण मी दुधामध्येच शिजवते, दुधाचाच मावा तयार होतो. आता हे बघू शकता, आपण टाकलेलं दूध आटत आलेलं आहे आणि आपली दुधी पण छान शिजलेली आहे दुधामध्ये. आता या स्टेजमध्ये आपण साखर घालूया. इथे मी अर्धा कप साखर घेतलेली आहे. साखर आपल्या चवीप्रमाणे कमी जास्त करू शकतो आपण. आपला आता दुधीचा हलवाचा घट्ट गोळा होत आलेला आहे. आता आपण काय करूया, ह्याच्यामध्ये थोडंसं मी चिमूटभर कल कलर घेतला होता, जे भांड्यामध्ये दूध घेतलं त्याच्यातच थोडासा कलर टाकला आणि चिमूटभर आपण आता त्याच्यात कलर टाकूया, म्हणजे बर्फीला छान कलर येतो. ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी काही हरकत नाही.
हे पाहू शकता आपण ह्याला एका ठिकाणी फिरवून आलेलो, त्यावेळेला ह्याचा गोळा तयार होऊन आलेला आहे. आता याच्यातलं पाणी आणि दूध, पाणी आणि दूध सगळं शोषलं गेलेलं आहे. साखर पण विरघळल्या गेलेली आहे. गोळा छान तयार झालेला आहे. आता या स्टेजमध्ये आपण गॅस बंद करूया. इथे मी एका थाळीमध्ये तूप लावून घेते आहे. छान गोळा तयार झालेला आहे. आता एका प्लेटमध्ये किंवा ट्रेमध्ये थापून घ्यायचं आपल्याला. आपली बर्फी तयार करायची आपल्याला. त्याला थोडंसं तूप लावलेलं आहे, म्हणजे ते हाताला चिट चिकटणार नाही. जेवढी पातळ किंवा जाड आपल्याला हवी आहे त्या ह्यानी आपण करूया. ह्याच्यावर थोडेसे मी पिस्ताचे काप लावते आणि त्याला पुन्हा एकदा प्रेस करून घ्यायचं आपल्याला. थोडे बदामाचे काप पण आपण लावूया, म्हणजे बर्फी अजूनच छान दिसेल आपली. आणि पुन्हा एकदा प्रेस करून घ्यायचं. आता याला फ्रीजमध्ये अर्धा तास ठेवून द्यायचं किंवा मग बाहेर ठेवलं दोन ते तीन तास बाहेर ठेवून मग सेट झाली की कापायची. आता मी सध्या हे फ्रीजमध्ये अर्धा तास ठेवते आहे. आता ही बर्फी सेट झालेली आहे. आता हिला आपण कापून घेऊया. अशी आपली ही दुधी बर्फी तयार झालेली आहे. आता आपण ही एका प्लेटमध्ये सर्व करूया. आता यामध्ये कमी साखर झाली तर ही आपली बर्फी तयार होत नाही, म्हणून मी आधी पहिल्यांदा अर्धा वाटी साखर घातली होती, नंतर पुन्हा मी त्याच्यामध्ये ॲड केली होती.
आपण ह्याच्यामध्ये एक वाटीभर साखर घातलेली आहे. अशी दुधी भोपळ्याची बर्फी तुम्ही नक्की करा. तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हॉट्सअप आणि फेसबुकवर शेअर करा.